जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी मुंबईच्या पवित्र अशा चैत्यभूमीवर आहो आणि आज महामानव क्रांतीसूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिवस आहे. त्यानिमित्त विनम्र अभिवादन. चैत्यभूमीवर देशभरातून जे आहे बौद्ध अनुयायी येतात, आंबेडकरी अनुयायी येतात आणि बाबासाहेबांना नतमस्तक होतात. असेच नागपूरवरून दोन कलाकार आलेले आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की नेत्यांच्या 10 भाषणाची बरोबरी गायकांचं एक गाणं करतं. असेच नागपूरचे दोन कलाकार माझ्यासोबत आहे. उमेश भाऊ बागडे अत्यंत युवा गायक आहे आणि आपल्या गायनाच्या माध्यमातून ते समाज प्रबोधन करत राहतात. किरणताई पण आहेत आणि आज यांच्याकडूनच आपण थोडं जाणून घेऊया आजच्या दिवशी. आज उमेश भाऊ, तुमचं WH न्यूजला स्वागत आहे. आजचा दिवस 6 डिसेंबर आपल्यासाठी दुःखाचा दिवस आहे. या दिनानिमित्त तुम्ही काय सांगाल?
सर्वांना जय भीम. WH न्यूजच्या वतीनं जे मी बोलत आहो, आमचे विजयदादा यांचं खूप सुंदर कार्य आम्ही WH न्यूजच्या माध्यमातून पाहत राहतो. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करून माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो आहे. आज उपस्थित संपूर्ण जनसमुदाय डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येतो, कारण बाबासाहेबांचं हे व्यापक कार्य आहे जे या भारताला लाभलेलं आहे. आणि WH न्यूजच्या माध्यमातून मला असं सांगायचं आहे की बाबासाहेबांच्या प्रती हे लोकांचं प्रेम आहे, जे अनेक जाती धर्माचे लोक फक्त बाबासाहेबांना फॉलो करणारे अनेक जाती धर्माचे लोक या ठिकाणी येत असतात. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय बोलावं हे.
बिलकुल, आज एक गाण्यातून आपण श्रद्धांजली अर्पित करूया.
हा, माझे आजोबा यांचं गीत आहे, जे महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांचं हे गीत आहे, मी सादर करतो आहे.
बी काशीनंदांचे आजोबा जे आहे, बी काशीनंदा उत्कृष्ट असे कवी होते.
काशीनंदजी बागडे हे माझे वैचारिक आजोबा आहे. जरी माझं त्यांच्या रक्ताचं नातं नाही, पण रक्ताच्या पलीकडचं नातं आहे.
बिलकुल.
हा, तर त्यांचं गीत सादर करतो आहे. पेटता पेटता बोलली रे चिता, पेटता पेटता बोलली रे चिता, जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा. त्रिशरण पंचशील आणि अष्टांगिके, त्रिशरण पंचशील आणि अष्टांगिके, बुद्ध नामाचे ते शुद्ध मंगलाष्टके, बुद्ध नामाचे ते शुद्ध मंगलाष्टके, संपल्या संपुद्या, संपल्या संपुद्या, अश्रूच्या अक्षदा, जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा.
शेवटचं कडवं आहे, माझे आजोबा काशीनंदजी बागडे लिहितात, शब्द मोडू नका ऊर झोडू नका, शब्द मोडू नका ऊर झोडू नका, राग द्वेषामध्ये धीर सोडू नका, राग द्वेषामध्ये धीर सोडू नका, काशीनंदा तू घ्यावी अशी दक्षता, जा मुलांनो आता संपली रे कथा, जा मुलांनो आता संपली रे कथा.
नक्कीच हे गीत जे आहे लोककवी बी काशीनंद यांनी लिहिलेलं गीत आहे.
धन्यवाद.
आणि मी काशीनंद दादाविषयी सांगू इच्छितो की काशीनंद दादा एकही वर्ग शाळा शिकले नाही, पण त्यांच्या लेखणीत जे धार होती, समाज चळवळीची धार त्यांनी आपल्या लेखणीतून सादर केली. तर नक्कीच धन्यवाद तुमचे. किरणताई सोबत सुद्धा मी आपण बोलूया. ताई, आजच्या दिनी तुम्ही काय सांगणार? सोडून द्या माईक.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी गायिका वैशाली किरण मुंबई. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी ह्या ठिकाणी महासागर आलेला आहे आणि त्या महासागरास अभिवादन करण्यासाठी बाहेर देशातून, UP, Bihar, संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक आलेले आहेत.
संपूर्ण भारतातून.
बाबासाहेबांनी खूप सुंदर, अतिसुंदर असं आपल्याला मार्गदर्शन तर केलंच, पण संविधान आपल्याला दिलं.
बिलकुल
त्या संविधानामध्ये स्त्रियांना हक्क अधिकार आपल्याला सर्वांना दिले. त्या अधिकाराच्या भरोशावर आज मी या ठिकाणी तुमच्या समोर आहे. कारण बाबासाहेबांनी जर अधिकार दिला नसता तर मी आज या ठिकाणी उभे राहिले नसते.
बिलकुल, नक्कीच नक्कीच
आणि म्हणून या अथांग महासागरास आम्ही सगळे वंदन करण्यासाठी दरवर्षी या ठिकाणी आम्ही उपस्थित असतो.
नक्कीच नक्कीच आपण अथांग या मागरास विश्व रत्नासी तुम्ही सुद्धा एका गीतामधून श्रद्धांजली अर्पित करा.
सुंदर असं छोटंसं गीत, एकच अंतराने एक मुखडा आपल्या समोर सादर करतो आहे.
बिलकुल.
कंठ दाटला ऊर फाटला, कंठ दाटला ऊर फाटला, साहू कसा हा घात मी. 6 डिसेंबर घेऊन आली दुःखाची ही बातमी, 6 डिसेंबर घेऊन आली दुःखाची ही बातमी. धन्यवाद.
नक्कीच 6 डिसेंबर हा दिवस उगवला आणि आमच्यासाठी करोडो करोडो भीम अनुयासाठी ही दुःखांची बातमी ठरली.
जय भीम.
पण बाबासाहेब हे अजूनही जिवंत आहे. बाबासाहेब कधीच न संपणारं नाव आहे, कारण बाबासाहेब जोपर्यंत चंद्रसूर्य राहतील तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव राहील. आणि बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी जे केलेलं आहे, म्हणजे असं नाही की बौद्ध समाजासाठीच केलं आहे, पण आज जे नाव बाबासाहेबांचं होते ते जगभर होत आहे. आणि हे जे दोन्ही कलाकार आहे, मुंबईचे आहे किरणताई आणि आमचे नागपूरचे उमेश दादा बागडे, दोन्ही कलाकार जे आहे नेहमीच बाबासाहेबांचे विचार जे आहे हे जनमानसापर्यंत पोहोचवण्याचं महान कार्य करत आहे. खरंच आजही सुद्धा समाजाला यांच्या प्रबोधनाची गरज आहे. आम्ही बघतो आहे की समाजात किती बेकी निर्माण झालेली आहे, राजकीय स्थिती आमची सध्या काय आहे, एकदम खालावलेली स्थिती आहे. अशा वेळी उमेश दादा एखादं गाणं तुमचा एकीसाठी काही आहे?
नक्कीच प्रयत्न करतो आहे.
बिलकुल, एक तुकडा जरी असला तर चालेल.
<laughs> बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे, जेव्हा बाबासाहेब होते तेव्हा हा समाज गरीब होता.
बिलकुल.
जेव्हा बाबासाहेब होते समाज गरीब होता, पण चळवळ लखपती होती.
गरीब होता, क्या बात आहे.
पण बाबासाहेब गेले, समाज लखपती झाला आणि चळवळ गरीब झाली.
चळवळ गरीब झाली.
तर त्या चळवळीला लखपती करण्यासाठी माझ्या भावांना विनंती आहे, सर्वांनी एक व्हा. सर्व राजकीय पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका निळ्या झेंड्याखाली आल्या पाहिजे.
खाली या,
याच्यासाठी आमचे प्रबोधनाचं जे कार्य आहे आम्ही करत आहे आणि समाज एक झाल्या पाहिजे. बाबासाहेबांना सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
संघटित संघर्ष करा.
आम्ही शिकलो, बाबासाहेबाच्या पुण्याईनं आम्ही मोठमोठ्या पदावर गेलो, पण आम्ही संघटित होऊ शकलो नाही आणि संघर्ष करत आहोत आम्ही आपापसात. म्हणून माझी सर्व समाजरूपी मायबापांना विनंती आहे की संघटित व्हा. जोपर्यंत आपण संघटित होऊ नाही तोपर्यंत बाबासाहेबांची चळवळ सामोरी जाणार नाही. जे बाबासाहेबांचं स्वप्न होतं, बाबासाहेबांच्या स्वप्नातील समाज आपण घडवू शकू जेव्हा आपण संघटित होऊ.
बिलकुल बिलकुल. बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील समाज घडवायचा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होते की भारत बौद्धमय सुद्धा करायचा आहे. यासाठी सगळ्या समाजातील राजकीय नेत्यांनी असो, सामाजिक संघटनांनी असो, समाजातले प्रत्येक घटकांनी असो, बहुजन समाजाने एका ठिकाणी येणे अत्यंत गरजेचं आहे. तर चैत्यभूमीवरून आज हा या ठिकाणी प्रत्येक येणाऱ्या भीम अनुयायांनी हा संकल्प केला पाहिजे की आता मी माझ्या गावामध्ये चैत्यभूमीवरून गेल्यानंतर फक्त एकच काम करणार, ते म्हणजे संघटित होण्याचं. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.